नमस्कार मित्रांनो, निघालंय बघा ठीक करून आपलं ऑर्डरी टाकाय चालली आता बघा. लय गडबड घाईमध्ये येते येणी बी आता. चला उचू लागायचंय, उचू लागायचंय. आमची अंकिता पडले बघा आज आजारी. काय करायचं, तापानं उभाय लागली, थंडीनं सकाळी पाऊस आला त्यात चिरचिर त्यात गारटून अशा अशा म्हशी करायला लागली.
आणली माघारी जर पिशवी गाच भरून निघाली तुमच्या आशीर्वादानं.
दवाखान्यात नेऊन आणली.
हा चला घ्या.
असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या.
नाद करत काय?
आणि
50 किलो ठिक निघाले, 50 किलो. हा काल एक ठिक, आज एक ठिक.
इथं इथं इथं
बायको काय इथे उचलून उचलून बायकोला आज खजूर बिजूर घेऊन येतो.
अगं बाया, नको खजूर फिजूर, माझं दात कळत.
हा खजूर खायचं, खजूर
मला गोड मागतो आता.
खजूर खजूर. पडलं पडलं पडलं, ठीक पडलं. हा चल ये.
उघडं जावा की जावा.
उघडीच गेलं सर बस.
बस त्याच्या बस. मला बी घेता, त्याला बी घेता का?
मम्मी तू पण जाणार?
नाही बाई, माझं पण
गोष्टा तास टाकायचं एक ठिकाण गच्च भरून. नाद करतो काय?
पुढच्या शिरा पलीकडे इथं कुठं ड्रायव्हर पाशी.
अरे उघडा लागल नाही. हा उघडलं, चल.
अयो माझा हात गळता
घायला आलीच पाय. नाद करतो काय?
खाली टेकू नका.
नाद करतो काय? हा नाद करतो काय?
होय नाद तुमचा इथं माझा नाद झाला.
चल उचल. 50 किलो, 50 किलो क्वालिटीचा एक नंबर. नाद करा नाही क्वालिटीचा, आणि क्वांटिटी तर विशेष सोडून द्या तुम्ही. बघितलं ठीक आहे, कच भरून चाललंय.
आणि क्वांटिटी ज्यांनी खाल्ली त्यांना इचरा.
आपली क्वालिटी कशी आहे? क्वालिटी या लक्ष्मीच्या हातची आहे. नाद करतो काय लक्ष्मी, एकच नंबर लक्ष्मी घेतली बघा आज उचलून.
आज काय कधी घेत नाही काय.
हिचा आशीर्वाद आहे, ही जी क्वालिटी आहे आणि हिचं कष्ट आहे. आपली बायको लक्ष्मी आहे. नाद करतो काय? चालला आता बाजार आहे, बाजारात म्हणतो. लय गडबडीत जायला लागते या.
जावा जावा
लवकर फोन केलाय, लवकर या म्हणून.
पुढे ऑर्डरी पाठवायच्या त्या. आज आलेल्या ऑर्डरी अजून आहेत त्या, कारण सगळ्या एकदा जात नाही त्या. उद्या काय नाही पाठवायच्या. आणि त्याचं पॅकिंग काय करायचंय, काल मसाला बनवलेलाच रात्री मसाला.
चिर कांदा, कांदा चिर अजून.
अहो ते हाई पॅकिंग करून ठेवते की आधी. हा गेलं बघा त्यांनी तिकडून. चला हे आपण बसू काट्यावर. दिदो हा बस बाई, वारा सुटलंय तुला. चिमण्याने बघा गवात कसं आणलं इथं काट्यावर. पाऊस आला म्हणून सकाळी एरियाचा तिथं गडबडीने उतारलं वर वडलं. बाई चिमण्या घरचं करायला गावात आणते त्या इथं.
कसं केलंय चिमण्याने. तर चाललंय बघा आपला मसाला बनवायचा, करायचा, पाठवायचा. आणि तुमच्या आशीर्वादानं खरंच मित्रांनो, तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या. आणि तुम्ही सपोर्ट करताय म्हणून आज आम्ही ही करणं शक्य आहे. तर सपोर्ट करणारी लोक सपोर्ट करते, पण जी लोक सपोर्ट करत नाहीत ना, ती टोमणं मारते, ती तुझं काही चांगलंच नाही, कधी त्यांनी घेतलेलंच नसतं आपलं. आणि ती म्हणते ती तुम्हाला काय जमतच नाही, ह्यावच नाही, तुम्ही असलीच माणसं आहे, तुम्ही दोकाच्या जीवावर खातान. ज्यांनी आमचं बघितलंय कष्ट, आमची टेस्ट बघितली आमच्या मसाल्याची, ती आजपर्यंत त्यांनी कधीच आम्हाला कोणी नावं ठेवलं नाही ती. आणि जी अशी बोलते ती का नाही, कुत्री भुकल्यासारखी भुकते ती का नाही, त्यांनी कधी आपल्याकडून कधी त्यांना आपले एवढ्या ह्याची सुद्धा जाणीव नसती किंवा आपल्या कधी त्यांनी आपल्याशी त्यांचा संपर्कच नसतो, ती लांबनच नुसती असते ती भुकत. त्यामुळं जाऊ द्या, जे आपल्याला सपोर्ट करणार आहे ती करते ती. आणि तुमचा पण सपोर्ट मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, मी हजार वेळा म्हणेल, तुमच्या सपोर्टमुळे सगळं आम्हाला शक्य आहे. कष्ट तर आमचं आहेच हो, पण आमच्या कष्टामागं पण तुमचा सपोर्ट लय महत्वाचा आहे. आणि तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या. बाकी काय सुद्धा कमी पडणार नाही बघा. तुमचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही आहे. आणि आशीर्वाद ही पाहिजेच हो. आशीर्वाद मोठ्यांचा, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद, समद्याची कृपा असल्याशिवाय एकटं माणूस कुठलंच करू शकत नाही. माझ्या नवऱ्याला माहिती आहे मी कष्ट करते म्हणून नवरा सगळं श्रेय मला देतोय, पण त्याच्या पाठीमागं माझ्या नवऱ्याचं पण लय श्रेय आहे. समजा कॉल उचलायचं, ऑर्डर घ्यायच्या, ती सगळं लिहायचं पत्तं, पॅकिंग करू लागायचं, ती नंतर न पाठवायचं. नवऱ्याचं पण कष्टच आहे की हो. कधी एकट्या ह्यानं कधी चांगलं होत नसतं, बरोबर आहे का नाही? नवरा बायकोची जिथं साथ आहे तिथं कधीच काय कमी पडत नाही. त्यामुळं जसा नवरा म्हणतो बायकोनं मला साथ दिली, तशी मी पण म्हणणार की माझ्या नवऱ्यानं मला चांगली साथ दिली, त्यामुळं मी करू शकते, माझ्यात हिंमत येते, मला बळ येतं. ज्यावेळेस माझा नवरा संकटात जरी माझ्यासोबत असला तर त्या संकटातून बाहेर निघायचं मला बळ निघतं. तर असू द्या, समजा चांगलं आहे बघा, व्यवस्थित आहे, गासभर खायचं, कष्ट करायचं आणि रुबाबात जगायचं. कुणाचं घेणं देणं नाही, कुणाचा उचापाची करायची नाही, काय नाही. त्या गाडी तो त्या त्या तिकडे गेली बघा गाडी, आता दिसणार नाही तो इथून तुम्हाला गाडी. तिकडे मला दिसते डोंगरात, पण तुला दिसते आणि कॅमेरा दिसलं काय? तिकडे गेली पाक मशानभूमीच्या टेकडावर. चालू आहे बघा असं. आजी जायची होती आज गावाला, नेमका सकाळ सकाळ पाऊस आला. आणि तुम्हाला तर माहिती आहे आजीला आमच्या गारटा सहन होत नाही, तिला दम्याचा त्रास आहे, त्यामुळे थांबली. हा तुझ्या मनासारखं झालं मी म्हणती, मला जात नाही आता मी. मग ती जाते आणि मी लगेच येते म्हणती, पैसे घेऊन बँकेत. तिला पैशाला का करायचं आहे म्हणलं थांब इथं. आणि कसं आजी आहे ना, म्हणजे आजीपाशी अनुला बिनुला ठेवून मी मसाला बिसाला करायला जाऊ शकते. त्यामुळे ना काय कुठं तर राहायचं आहे आजीला, नातीपाशी तर नातवापाशी तर. आजी म्हणते नातीपाशी किती दिवस राहायचं. आणि माझा नवरा पण असू द्या, म्हातारी हाय आणि खुनशावणी नसलं काय नाही. माझा नवरा म्हणतो आजी तुम्ही इथं थांबला ना मला माझी आई दिसते तुमच्यात.
आणि बरोबर हाय, देवानं खरंच बरं का, बाप नाही ते नाही ठेवला, आई ठेवाय पाहिजे होती. आईचा लय पाठीशी आमच्या हात होता. आई त्यांची काय आणि माझी काय, लय म्हणजे लय आमच्या पाठीवर थाप होती आत्याची. म्हणून सगळं बळ मिळत होतं, समजा व्यवस्थित चालू होतं, काय विस्कटलं नव्हतं, काय नव्हतं. आणि किती दिवस हो, किती बी आपण समजून घेतलं तर ती ती पिंडी बांधणारा आळा पाहिजे हो. ती आळा असल्याशिवायला पिंडी व्यवस्थित राहत नाही. बरोबर आहे का नाही? ती ताटं विस्कटायलाच बघत असते ती. पण ती ज्यावेळेस आळा मजबूत असतो कोण आहे, जी बुड असतं का नाही मजबूत, ती ज्यावेळेस मजबूत असतं ना त्यावेळेस आळा सुटत नाही. जाऊ द्या, ते उदाहरण हिन डोकं हँग होतं बघा, तीच तीच विचार केला का. त्यामुळं काय विचार करायचा नाही, आपलं व्यवस्थित रुटीन चालू आहे आणि तुमच्या आशीर्वादानं चालू आहे. मी तीस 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 तीनदा म्हणते तर भारी वाटतं मला. ऑर्डर आज खरं नाही म्हणलं तर आज 50च्या वर, ह्यांनी म्हणतात 50 किलोची ऑर्डर, 50च्या वर बघा 53 का काय ऑर्डर येते आज. 53 किलो मसाला गेला आज आपला. मी 2 दिवस सलग मसाला बनवला ना, आज ऑर्डर टाकले ते. काय तुम्हाला सांगायचंय. आणि काल पण गेल्या तितक्या जण, आज पण लय म्हणजे लय मला इतका आनंद होतोय का नाही की बोलायला नको. ऑर्डरी आल्या तर काय आपण आपल्या लेकरा बाळाला त्यातनं काय तर करू शकतोय. काय खर्च नसतोय, लेकरांचं शिक्षण असतंय, दवाखाना असतंय, घरात धान्य लागतंय, तेल मीठ लागतंय, मस्त मसाला करायला बी खर्च आहे त्याला. पण त्यातून आपल्याला 2-2 रुपये 2 रुपये असते म्हणतात की नाही, थेंबे थेंबे तळे साचे, तसं काहीतरी मनाला असं हुरूप भेटतो. अशा ऑर्डर येत राहिले म्हणजे बनवायची उत्सुकता राहते. आणि ज्यांनी कोणी मसाला घेतलाय त्यांनी सांगितलंयच क्वालिटी कशी आहे आपली, कशी नाही. आणि ज्यांनी कोणी मागवला नसेल त्यांनी पण नवीन मसाला आपला मागवा. आणि एक वेळेस तुम्ही अवश्य क्वालिटी बघा, गावठी पुनम मसाल्याची क्वालिटी कशी आहे आणि टेस्ट कशी आहे, झणझणीत गावठी. आणि तुम्हाला फक्त प्युअर गावठी मसाला भेटणार बघा, त्यात तुम्हाला काही तोड नाही. आणि आपल्या मसाल्याची गॅरंटी तुम्हाला माहितीच आहे, आपण मसाला घेतला का आपण गॅरंटी देतो आणि सगळं त्याच्यात प्रमाणात असतंय सगळं. म्हणजे तुम्हाला आम्ही ह्याच्या अगोदर शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, कांदा लसूण जिरं मिरं मेथी मोहरी हळकून दालचिनी लवंगा सगळ्या प्रकार त्यात सगळं वापरून आपण केलेला मसाला. काय ह्यांच्या इकडे म्हणते ते खट्टा मसाला आहे का काय, आमच्या भागाकडे बघा काळा मसाला म्हणते ती, काय ठिकाणी इसूर म्हणते ती, तर ती मसाला आपल्याकडे भेटतो. आणि एकच मसाला आहे आपल्याकडे, पण क्वालिटी एक नंबर आहे मसाल्याची. एक वेळ अवश्य मागा, 749897985195 ह्या नंबरवर संपर्क करा. म्हणजे व्हॉट्सअपला तुम्ही पत्ता पाठवून फोनपेला पेमेंट करून स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकू शकता लगेच. म्हणजे तुम्हाला फोन करायची पण काही गरज नाही, तुम्ही व्हॉट्सअपवरती तुम्हाला ऑर्डर येऊन जाईल. आणि आपलं घरगुती मसाला आहे, आपलं तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, दुकान नाही कुठं, फॅक्टरी नाही कुठं, कंपनी नाही, त्यामुळे आपण घरगुती मसाला बनवतो.